नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला अशी ऐतिहासिक जागा दाखवणार आहे. या ठिकाणी जे काय घडलं त्यामुळे या जागेने आपलं नाव इतिहासाच्या पानामध्ये कोरलं. या ठिकाणी आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांची शेवटची भेट झाली. त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिलेला असतो, त्याचा वेढा एवढा कडक असतो की त्याच्या वेढ्यामधून कोणीही आतमध्ये येऊ शकत नव्हते आणि किंवा बाहेर जाऊ शकत नव्हते. आणि त्याच्या वेढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यासोबत पन्हाळगडावर अडकले होते. पण वीर शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करून सिद्धी जोहरला भेटायला जातात आणि सिद्धी जोहरला चकमा देतात. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यासोबत पन्हाळगडाच्या वेढ्यातून मुक्त होऊन विशाळगडाच्या दिशेने जात असतात. ही बातमी जेव्हा सिद्धी जोहरला समजते तेव्हा तो आपले बलाढ्य सैन्य महाराजांच्या मागे लावतो. तेरा जुलै सोळाशे साठ रोजी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत पांढरेपाणी या गावाजवळ पोचतात. तेव्हा बाजीप्रभू देशपांडे महाराजांना म्हणतात, राज, थोड्या वेळातच सिद्धीचे सैनिक आपल्याला गाठेल, त्यामुळे तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने जावा, मी बाकीचे सैनिक घेऊन घोडखिंडीमध्ये जातो आणि सिद्धीच्या सैनिकांशी लढा देतो. पण छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना मृत्यूच्या दारात सोडून जायला तयार नसतात. तेव्हा बाजी म्हणतात, राज, लाख गेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे. आणि शेवटी बाजींच्या जिद्दीपुढे महाराजांना जबरदस्ती विशाळगडाच्या दिशेने जावं लागतं. या ठिकाणावरून दोन वाटा फुटतात, एक वाट जाते विशाळगडाच्या दिशेने आणि एक वाट जाते घोडखिंडीच्या दिशेने. जेव्हा राज आणि बाजी अलग अलग दिशेने गेले असतील तेव्हा त्यांच्या मनाला काय वाटलं असेल? अंगावर काटा देखील आला असेल आणि इमोशनल देखील वाटलं असेल. राजांना आपल्या मावळ्यांना सोडून जायचं नव्हतं, तरी सुद्धा बाजी यांनी जिद्द केल्यामुळे राजे विशाळगडाच्या दिशेने गेले आणि बाजी घोडखिंडीमध्ये जाऊन सिद्धीच्या सैनिकांशी लढले. आपल्या शूरवीर मराठा मावळ्यांनी त्या सिद्धीच्या सैनिकांना सपासप कापलं आणि घोडखिंडीचं नाव पण इतिहासाच्या पानावर कोरलं. आज आपण ही जागा बघायची आहे, ते ठिकाण बघायचं आहे. त्या ठिकाणी राज आणि बाजींची शेवटची भेट झाली असेल तेव्हा त्या ठिकाणी कसं वाटलं असेल त्यांना, तेव्हा प्रसंग कसा असेल हे आता आपल्याला प्रत्यक्षात तिथं जाऊन अनुभव करून घ्यायचा आहे. पण त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला घनदाट जंगलामधून प्रवास करत जावं लागणार आहे. झुडपे आणि अडचणीमधून प्रवास करत करत आपण जाऊया आणि राज आणि बाजी यांची शेवटची भेट ज्या ठिकाणी झाली ते ठिकाण बघूया.
बघा मित्रांनो, पुढे जाता येईना एवढे भयानक जंगल, झुडपे आणि अडचण या ठिकाणी आहे. मग विचार करा, सोळाशे साठ रोजी ज्यावेळी राजे आपल्या मावळ्यांसोबत इथून गेले असतील त्यावेळी या ठिकाणी अजून अडचण असणार आहे, अजून भयानक परिस्थिती असणार आहे. तरीसुद्धा राजा आपल्या मावळ्यांसोबत पुढे गेले, त्यामुळे हे स्वराज्य निर्माण झाले आणि आपण या स्वराज्यामध्ये सुरक्षित राहिलो. बघा किती अडचण आहे, पायाखाली काही दिसेना, एवढी झुडपे आणि एवढे घनदाट जंगल या ठिकाणी आहे. मग विचार करा तुम्ही, इतिहास घडवण्यासाठी किती त्याग आणि किती मोठं बलिदान द्यावं लागतं. बघा मित्रांनो, या जंगलामधून पुढे जाताना भीती पण वाटते, कारण चुकून जंगली जनावर जर पुढे आलं तर कुठं पळायचं. पण आज मला तुम्हाला दाखवायचं आहे राजा आणि बाजी यांची शेवटची भेट ज्या ठिकाणी झाली ते ठिकाण कसे आहे आणि त्या ठिकाणी काय घडलं असेल, तो प्रसंग कसा असेल, हे सर्व आता आपल्याला तिथं गेल्यानंतर अनुभवायला मिळणार आहे. तर पाऊस सध्या नाही, नोव्हेंबर महिना चालू आहे, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकत आहे. पण सोळाशे साठ रोजी जुलै महिना होता, जोरदार पाऊस पडत होता, जोरदार वारे होते आणि या घनदाट जंगलामधून मावळे आपल्या दैवतासोबत पुढे निघाले होते, कारण त्यांना स्वराज्य निर्माण करून हिंदवी राष्ट्र बनवायचे होते. बघा मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे ज्या ठिकाणी बाजी आणि राजे यांची शेवटची भेट झाली. बघा, या ठिकाणी एक स्तंभ आहे, त्यावरती लिहिलेलं आहे बाजी आणि शिवराय यांची शेवटची भेट याच आसमंतात झाली. बघा मित्रांनो, या ठिकाणी किती घनदाट जंगल आहे, सर्वत्र झाडे झाडे, घनदाट झुडपे आणि एकदम किर्र आवाज.
मित्रांनो, राजे आणि बाजीप्रभू देशपांडे यांची शेवटची भेट या ठिकाणी झाली. त्या ठिकाणावर आम्ही पोहोचलेलो आहे आणि हे ठिकाण बघितल्यानंतर, इथली परिस्थिती बघितल्यानंतर अंगावर काटा पण येतो आणि इमोशनल पण वाटतं. राजांना आपल्या मावळ्यांना सोडून जायला कसं वाटलं असेल, त्यांच्या मनाला किती दुःख झालं असेल, अंगावर काटा देखील आला असेल आणि बाजींना पण कसं वाटले असेल. पण त्यांनी स्वराज्यासाठी, स्वराज निर्माण करण्यासाठी आपले बलिदान दिलं. हे ठिकाण बघितल्यानंतर खूप काही आपल्याला अनुभवायला मिळतं. हे ठिकाण घनदाट जंगलाच्या मधोमध आहे, तरी देखील आम्ही या ठिकाणी आलो आणि तुम्हाला हे ठिकाण दाखवत आहे. आता आपण बघूया या ठिकाणापासून जो शिवकालीन मार्ग पुढे गेलेला आहे त्या मार्गाने आपल्याला पुढे जाता येतंय का नाही आणि किती अडचण आहे आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला काय काय बघायला मिळतंय. बघा मित्रांनो, हे ठिकाण कसे आहे आणि हा आहे शिवकालीन मार्ग. याच मार्गाने राजा विशाळगडाच्या दिशेने गेले आणि बाजी घोडखिंडीच्या दिशेने गेले. पण आपल्याला आता पुढे जाता येणार नाही, कारण इथे एक झाड पडलं आहे. तरी देखील आपण पुढे जाता येतंय का नाही बघूया. या ठिकाणी साईडनं एक वाट गेलेली आहे, त्या वाटेने आपण पुढे जाऊया. बघा मित्रांनो, किती अडचण आहे आणि किती भयानक या ठिकाणी जंगल आहे. आणि या जंगलामध्ये कांटे आहेत, ते पायावरती चढतात आणि कधी रक्त प्यायला सुरुवात करतात हे समजत नाही. बघा, हाच तो शिवकालीन मार्ग आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा मार्ग बनवलेला आहे. त्यावेळी हे दगड कसे हातरलेले आहेत बघा. इथून मित्रांनो ही वाट विशाळगडाच्या दिशेने जाते आणि ही वाट घोडखिंडीच्या दिशेने जाते. बघितलं, या ठिकाणावरून दोन वाटा फुटल्या त्यावेळीचा प्रसंग कसा असेल. या ठिकाणी भरपूर पाणी देखील आहे, अडचण आहे आणि घनदाट जंगल देखील आहे. बघा मित्रांनो, ऐतिहासिक ठिकाण तुम्हाला दाखवण्यासाठी आम्हाला घनदाट जंगलामधून, अडचणीमधून आणि झुडपामधून प्रवास करत करत पुढे यावं लागलं. पुढे येऊन आम्ही तुम्हाला ऐतिहासिक ठिकाण दाखवलं, ज्या ठिकाणी राज आणि बाजींची शेवटची भेट झाली. त्या ठिकाणावरून दोन वाटा फुटलेल्या आहेत हे देखील तुम्हाला दाखवलं. या ठिकाणी येत असताना आम्ही झुडपामधून आणि जंगलामधून चालत चालत पुढे आलो.
पण आम्ही आमच्या पायाकडे बघितलं नाही आणि इथं आल्यानंतर आमच्या पायामध्ये काहीतरी चावल्यासारखं वाटू लागलं. तेव्हा आम्ही चप्पल काढून बोटामध्ये बघितलं तर त्यामध्ये कांटे लागली होती आणि एक नव्हे चार चार कांटे लागली होती आणि रक्त देखील वाहू लागलं आहे. बघू शकता तुम्ही, रक्त वाहू लागलं आहे. त्यामुळे आम्हाला कांटांची भीती नाही, पण आम्ही काय चावतोय म्हणून बघितलं तर बोटामध्ये कांटे लागलेले आहेत. या ठिकाणी घनदाट जंगल अडचण असल्यामुळे या ठिकाणी कांटे आहेत. कांटेमध्ये बारीक बारीक किडे असतात, ते जेव्हा आपल्या शरीराला चिकटतात तेव्हा ते रक्त पिऊ लागतं आणि त्यांना आपण जबरदस्ती काढलं की रक्त वाहूच लागतं. पण त्याची भीती आम्हाला नाही, कारण आम्हाला तुम्हाला दाखवायचं होतं ऐतिहासिक ठिकाण आणि आम्हाला पण बघायचं होतं. या ठिकाणी आल्यानंतर अंगावर काटा देखील आला आणि इमोशनल देखील वाटलं, कारण बाजी आणि राज अलग अलग दिशेने गेले तेव्हा त्यांना कसं वाटलं असेल हे आम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळालं. आणि त्यांनी स्वराज्य निर्माणासाठी खूप मोठं बलिदान दिल्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये मोकळा श्वास घेत आहे आणि सुरक्षित आहे. हे स्वराज्य आपल्या सुरक्षिततेची जबाबदारी घेते, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसोबत हे स्वराज्य निर्माण केल्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये मोकळा श्वास घेत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला असे ऐतिहासिक ठिकाण दाखवले, त्या ठिकाणी बाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची भेट झाली. हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला हे ठिकाण बघितल्यानंतर वेगळा अनुभव येईल, त्यामुळे वेळात वेळ काढून अशा ठिकाणांना भेट द्या. घनदाट जंगलामधून यावं लागतं, त्यामुळे कधी एकटे येऊ नका, सोबत कुणाला तरी घेऊन या. मी सिद्धेशला सोबत आलो घेऊन, त्यामुळे आम्ही दोघे या जंगलामध्ये प्रवास करू शकलो. त्यामुळे मित्रांनो, अशा ठिकाणी येऊन अशा ठिकाणांना भेट द्या, त्यामुळे तुम्हाला इतिहास समजेल. आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नम पार्वती पते, हर हर महादेव.